तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे मितेश. मितेश, आपला लास्टचा धमाका कसा असणार आहे?
एकदम बेकारच.
म्हणजे आपल्याला जाला खेचायचा आहे का?
हा.
म्हणजे आता मित्रांनो बघतो या किनाऱ्याशी त्या किनाऱ्यावर न्यायचं आहे का? किती किती किलोचं पीस भेटेन आज?
आज भेटते 7-8 किलोचं.
तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता करायची जाला की जरा सुरुवात.
चला.
तर मी तर तुम्हाला तर मोठं मोठं जितार दाखवणार. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, व्हिडिओचा आनंद घेता. चला आता जाला की चला करू सुरुवात. चला केली सुरुवात, लगेच जितार लागले.
गेला गेला
गेला गेला गेला. वर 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 गेला. यो बाई, यो इथं मधी नाही. आला आला आला.
अरे चावणे इकडं.
उभे, उभे. यो बघ, ताजा ताजा आहे. यो बघ, दिसते बघा मित्रांनो.
वरती ती माझी इथे धरा वरती.
यो बाई इथे काय 2-3 लागले. तिकडं भाऊ आहे, नाना आहे, पप्पा आहे, भाऊ आहे. भाऊ तिकडून वर्षी खेचतय. वरतय वरतय. ए भाऊ किती किलो आहे? 20 किलो. मग
तुम्हाला कुठं आहे तुमची राजू?
हे पाणी किती खोल आहे? ए मितेश पाणी किती खोल आहे दाखल. यो बघ मित्रांनो, एवढा पाणी खोल आहे. अँग्लोस नाही याच्यात. आयो आहे गे आहे गे दे. यो आली, जाईल जाईल. यो बघ बाबा बाबा लय मोठा आहे. यो बघ नाही, यो बघ. यो बघ कसला मोठा आहे बाबा बाबा. यो बघ यो बघ यो बघ यो बघ बाबा बाबा, यो लय मोठा आहे. 20 किलो 20 किलो बाबा बाबा. ए घे घे, अरे घे घे, अरे जाईल, अरे जाईल जाईल, अरे बाबा जाईल. घे घे घे. दोन गेलं. यो बघ कसला मोठा आहे. घे घे, वरती घे वरती घे. शाका आवा कसला पीस आहे. यो बघ
मामा ही घेता, ही घेता. याला घे पहिले.
यो वरती का जात?
चावणार नाही ना सा? यो घे. ए चावलं रे, कसला मोठा आहे ह्यो. हे किती किलो असेल मी तेच?
यो आहे 7-8 किलोचा आहे.
कसला आहे बघा. यो बघ, यो बघ. 4-5 आहे.
मग घ्या, ती वरती जाईल.
यो बघा मित्रांनो, यो एक कसला मोठा आहे. हे मास दोन आलं.
भाऊ.
यो एक कसला मोठा आहे. यो बघा जितारे.
हा, गेला गेला गेला.
काय 2 किलो.
आम्ही 1 किलोची असेल.
1 किलो ही.
1 किलो आहे.
हे अरे मी तर
ही बघ, ही बघ कसली मोठी मित्रांनो जिताडी. ही बघ, दोन आहेत. ए तो मामा किती किलो आहे भाऊ?
यो 5.
5 नाही भाऊ, जास्त असेल.
5 5.
10 नाही, 8 असेल ना.
माझे होणार भाऊ, माझे.
ही बघ एक मित्रांनो, हे कितीचे आहे?
ही 2 किलो आहे.
ही बघा 2 किलो जिताडी कशी आहे. ही लय मोठी आहे.
पाण्यानं वाघ
वरती.
या बघा, इथं पण भेटले आपल्याला.
ए कातू का नाही?
जितारा वटवाचं काम चालू आहे.
इथून तुला राहणार वरती घे. एकट्याला काय येते का? तुला काय तिकडे गेलास?
किती गेले हो मग जिताऱ्या?
वरती वरल्याशिवाय नाही, वरती वरायचं त्याला कधी पण.
किती मोठा गेला हो मग?
लय मोठा होता तो.
किती 10 किलोचा होता?
जास्त 10 किलो जास्त होता. एकट्याला आला नाही.
बघा मित्रांनो, जरा आता जिताऱ्या वटवता ना सर्व. हे बघा मित्रांनो, यो 6 किलोचा जिताडा.
टाकली तवरे वरती.
जोर करते जास्तच. हे बघ. किती किलो आहे?
यो 7-8 किलो आहे.
कसलं आहे बघा पीस. बघा आपल्याला कसलं आलं ना बाबा, तांब कसली आली बाबा बाबा, कसले जिताडे आहेत. लय बेकार. हर्ष काम 25 नाही.
कम 25.
तांब दाखव ना कसले मोठे, कशी लाल लाल आहे. ते जितारी करत ना जराशी. हा हा, हे बघ तांब दाखवू दे ना आपली. हे बघा कशी तांब आहे. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा झाला खेचायचा आपल्याला. 4-5 जितारे गेल्या मोठे मोठे आणि भरपूर आले.
जाय बांधून बांधून येतो तू.
हे बघा इथेच कसले मोठे आहे.
हा मग घे तुझे मला नाही बांधता येणार.
लय मोठे जिताडे जाम भेटल्या, आणखी भेटतील 7-8 तरी भेटतील पीस. लय मोठा आहे रे, दिसतंय का?
दिसतंय.
कुठे बघू जरासं दाखल.
यो या.
लागली लागली, काय वरच आहे, वरच आहे ते.
अरे इथं वरच काय, इथं लागलं ना दोन तीन घ्या.
ते मग कसलं मामा चालू.
घे लवकर. पप्पाची इथे जितारी पण लागली. गुतलाय जाल तिथं. पप्पा वाटत जरा.
पायंग घ्या, पायंग घ्या.
इथं लय मोठा लागला मित्रांनो. बघा पप्पाची इथे एक जितार लागली.
आता म्हणा तारांनी.
थारणे मित्रांनो, एवढा खोल आहे पाणी.
तुझ्या आला का?
आज बरी वरी आहे. हार्स आले, हार्स आलू ये मित्रांनो. हार्स ना मी वरी बसलोय.
येऊ द्या अशी.
तर आता बघू किती जितारा भेटतात. जाल तर आपला हळूहळू करणीला वरच चालले. बघूया किती जितारा भेटतात. दाखवते तुम्हाला पाका धमाका. हर्ष भेटतील का जितारा?
भेटतील ना.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता तिकडे जाल गेलं करणीला. बाबा गावंत नाही कसला मोठा आहे.
वर वर.
वरी ये, वरी घे.
ए, वर ये.
यो बघ कसला मोठा आहे.
घे इकडे वर, इकडे वर.
इकडे घे, इकडे घे.
थांब, थांब.
वरी टाक, वरी टाक, वरी टाक.
बावलेट सोड.
रशी घे, रशी घे.
नाही, नाही, घे, घे.
ये घे, टाक वरी.
अरे नाही, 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 थांब, थांब.
येईल घे, येईल घे. अरे वा वा वा.
मामा, पाय गेले, पाय गेले, पाय गेले.
थांबे थांबे, वाटत.
मग तो कारला भेटेल. हे थांबा, बी काही नको.
यो बघ कसला मोठा भेटला मित्रांनो.
कलची दाबून धर.
अरे याला पलटी, अरे पलटी केला असता ना डायरेक्ट.
याला मी काढते, थांब. आता कर.
पलटी कर याला.
नाही, तुम्ही दोघं दोघं कुठे
गावंत नाही. ए
अरे ये. कधी आहे? थांब.
ए चावा बिवा. यो बा बाबा बाबा. तो बघ, तो बघ एक पीस. अरे जाईल जाईल. अरे गेला वाटतं. ए, नाही, I, I, I. ए, घे घे. यो बा बाबा बाबा. तो बघ कसला उपला करतो. यो बघ, यो बघ, यो बघ.
नाही थांबले गुतल्या जाम.
थांब थांब. हा, वाटला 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 वाटला.
ये, ये, झालं घे.
कसला ताजा पीस आहे बघा, ताजा पीस. ए वरी घे आपली, वरी घे, वरी घे, वरी घे. पप्पाची इथं बघा कसला मोठा आहे. पप्पाची इथं कसला मोठा आहे. पप्पा इकडे बाबा.
थांब, थांब.
अरे एक माणूस आण चांगला पाहिजे का वाटवाला.
वरती उचल.
मी जाऊ तू. बाबा, खालची इथे दाबली ना.
कुठं आहे तो? ते ये साईडला वाटतं.
थांब, थांब,
कुठल्या साईडला आहे? बाबा मामा मित्रांनो, 20-15 किलोचा पीस आहे ह्यो.
वरती घे, घेतो.
15-12 किलोचा. कसला मोठा बघा.
कसला मोठा आहे बघ.
यार कसं वाटतंय मोठा पीस भेटला?
मस्त वाटतंय.
काम 25 26.
काम 25 बस.
इकडे आपले वरी बघ, वरी बघ.
या.
यो बघ, यो बघ.
थांब ना.
अरे वरी घे आपली तिकडे.
कर ना मग खालची.
एटी जरा, एटी जरा. बाबा बाबा लय मोठा आहे. यो बघ, यो बघ, उपला केला बाबा बाबा. ए घे घे. नाही, दोन आहे, दोन आहे. तीन भेटला. तीन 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 तीन. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. अरे बाबा बाबा गेला. हाय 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 हाय. यो बघ, यो बघ कसलं यो. यो बघ दोन्ही. अरे गेला. अरे धर यार, शट यार हो. गेला गेला यार. पुरं घे वरी. यो बघ कसला गेला. हट. यो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
अरे नाही, गेला पारून.
सॉरी. यो बघ एक पीस. शर्ट यार.
एवढ्या वरती घ्यायची.
यो बघ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पीस लागलं.
अरे यार तुम्हाला बोलू वरती घ्या, तुम्ही वरती आलोच नाही इकडे जवळ. अरे आलो लगेच जातो.
आठ यार.
येऊन
6 किलोचा आहे.
6 किलोचा पीस बघा.
गेलं 10 वर.
नर आहे का मांदे?
ही मांदे.
मांदे बघा मित्रांनो. यो काय आहे, नर आहे का मांदे?
ही मांदे.
ते बघ भाऊने चालवले तिकडं. हे बघ आणखी दोन लागले. आता याच्या नर मांदी कसा बोल का?
यो मार.
कुठला नर? हे नर कुठला मितेस?
यो यो ही मांदे.
यो नर आणि मांदी.
माणसाला
हा यो नर का? यो नर आहे का मांदी आहे?
ही नर आहे यो.
आणि ही मांदी का?
माणसं इकडे
मांदी मोठी आहे, नर बारका आहे. जोडपाय वाटतो जोडपाय का?
नाही. नाही, यो.
आता थंडाचा झाला.
नाही घे होईल घे बस.
हे बघ मामाने एक धरले. हे बघ यो पण नर आहे का? इकडं दोन लागले किंग साईजच. यो बघ कसला आहे.
इकडे वर्या नाही, इकडे वर्या नाही.
यो किती किलोचा आहे?
7 किलो 4.5.
किती? 4.5 किलो बोलतोय. बघा कसा पीस आहे, एक नंबर नाना. इकडे बघ मित्रांनो, काम 25 झालंय. बघा कसला मोठा भेटलाय. हो हो नाईस, ताजा ताजा खावाला या. <laughs> किती 7 किलोचा आहे ना, तरी पण आपल्याला 4,000 रुपये भेटले ना
रशी
का तू इकडे आहे?
बाबा. हे बघ मामा पण आलाय धराला.
असं धर, असं धर.
धरला चिकना चिकना जिताडा. वा वा वा, एक नंबर.
हे वाचलं.
<laughs> बस हे
हे पण त्या इकडे.
हे पण
बघा, यो एक घे वडील. ए जाईल भाऊ.
अरे जाईल. इथं पाय ठेवायला जागा नाही. नाही काय पण ही जागा
<laughs> घे.
वरतोय.
कसले जिताडे वरीन टाकतो आता मी.
माणूस खाली येते ना.
नाही नाही तिकडे नाही त्यांना.
हे बघ 1 2
तिकडे जमणारच नाही.
हे बघ कसले जिताडे भाऊ. ही सगळे मोठे आहे. किती किलोचे असेल भाऊ?
8 किलो.
8 किलोची जितारी बघा, लय मोठे भाऊ. हे बघ कसलं आलं. हे बघ वरीनच आहेत, अर्धी वरी भरले.
पैसे कर.
ए बाबी घे.
घे टाक इकडे,
गाईस बघू शकता 15 किलोचं तर मिळेल.
इकडे बघ मामा. ए बाबा बेकार काम याचा जिताऱ्याचा, काटा बिटा लागायचा.
दे रशी दे. रशी ना, रशी दे.
मामाच्या हातात सटकला.
दे आवत आवत.
यो होईल मामा 8-9 किलो. कसलं बघा आरसने धरला. आरस उचल. बाहुबली की जय.
बकऱ्या कुठे आहेत?
यो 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 वरच आहे काय?
नाही वरच आहे.
अरे कमी व्हा तुम्ही.
कमी नाही, जवळ घ्यायचा.
ए बाचा वाज दे कोणा.
खेच.
तसा चिकड्या भरी चला.
तिकडे
अरे इथं असतील
एकी भरून सामान एक मिनिट पाय घेऊन दे ना.
आता ठेवायला ना.
हाताने घेऊन दे आता.
मामा तुम्ही निघा तिथं.
काय आहेत का नाही तर? आला का? थांब काटे आलाय का नाही?
कलची कलची
काय वरती वर
लागो पण नाही.
गेलं.
गेलं काय? यो यो इथं आहे, यो बघ इथे काय, यो बघ, यो इथं इथं आहे.
तू म्हातारा वर कडची धरली ना. आई ताई तो
हे भाऊजा भाऊजा आलो आलो. यो बघ आहे बघ, ताजा ताजा पीस, लय मोठा यो.
खाली नको.
एक गेला होता. एक गेला.
एक गेला भाऊ,
नाही नाही, वरती वर.
घे वर भाऊ,
वरती जाय.
वर
वर वर. कसला आलाय बघा पप्पाची तर. हो बघ,
असं पिस आहे.
यो बघ कसला आहे बाबा बाबा,
आता झाला, आता झाला.
कसा पीस आहे.
नाही असतील.
व्हायला जेल नका.
तिकडची गेलं.
यो बघ कसला आहे.
नाही चला बघू एक रविवार जरा शेवू येऊ करू पार्टी मस्त.
किती? 10-11 किलो.
हा?
चला रात्री नको आला, चला निघा.
चला मग
त्यावरती त्यावरती या.
उचल. या
टाक वरून, टाक वरून, टाक वरून, टाक.
काट बधेच टाक वरील.
चालूच ना.
कसला आहे तो? हे अरे सावकाश जायला रे, लय मोठं आहे.
नको.
त्याला फोन कर.
1200 रुपये किलो असलं तर लय भेटते मामा याचं. 20-25 हजार भेटते 1200 किलो असलं तर.
काय सोडून
किती भेटते मामा याचं?
याचं 5,000 भेटायला पाहिजे.
कसलं मोठं आहे बघा,
झालं, चल चला आत घ्या, चला.
5000
असं झालं इथून दिवाळी.
पीस आहे 5000चा.
दिवाला काय आकाशी वालपा.
चल गोला घाल, गोला घाल.
नको.
मारायला भरलेली आहे.
मूर नको.
ए, भरलेली आहे,
भरलेली आहे, भरलेली कावाला घे तरी.
ए भरलेली आहे.
अरे मोर चल.
तर मित्रांनो आपण जाला घेऊन किती जितारे भेटल्या ना आपल्याला त्या तुम्हाला दाखवतो. फक्त बघा जितारे हैराण होशाल. बघा मित्रांनो याच्यात काय काय
ताम जितारी मासा.
इथे जितारे बघा, बघते लाईनत लागली जितारे. 10-10, 15-15 किलोचे जितारे. कसले जितारे आहेत बघा. काय बघशा तुम्ही, कसे जितारे आहेत, एक नंबर जितारे आहेत. 50-45 हजार रुपये भेटतील. एवढ्या मोठे मोठे जितारे आहेत. कसे जितारे आहेत बघा. जाला बोलताना तुमच्या इकडे प्यारा बोलत असतील तो घेतला आम्ही. तर किती किती किलोचे जितारे भेटले आपल्याला?
5, 6, 7, 8, 8, 7, 8 किलो.
9-10 किलोच्या जितारे भेटल्या. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघले असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय.